नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दसऱ्यानिमित्त आता आहे ना आम्ही सगळे जमलेलो आहे एकत्र. तर आम्ही निघालो आहे कवठे यमाईच्या दर्शनासाठी. तर यमाई देवीला निघालो आहे बघा. मनीषा फुलं तोडीते केसांच्यात लावायला. फुलंच नाही आज ना?
नाही तर लय असते, आज फुल नाही.
हा ना, काय तोडल्यामुळं झालं, काय झालं? आता आम्ही निघालो आहे कवठे यमाई दर्शन घेण्यासाठी यमाई देवीचं. सोनाची गाडी डायरेक्ट तिथं उभी केली. फोटो काढताय काय? राजा यायचे काय तुला? चल चल राजोय, चला आत्या यायचे वर.
ते काही खाली नाही होत.
नाही होत.
तर इथं आम्ही कवठ्यामध्ये आलेलो आहे यमाई देवीला आणि भरपूर गर्दी होती. अर्धा ते पाऊण तास आम्हाला लागलं दर्शनासाठी. हा.
दिवसाचा.
होय.
संध्याकाळी येऊन करतो.
मी तेव्हापासून असंच चालत राहतो.
असं जाऊ तिकडून तसं येऊ. हा, आहे की. नाही नाही नाही, तिथं बंद असेल नाही का? तर आत्यांचं आणि माझं दर्शन झालं होतं. आम्ही येऊन बाहेर उभे राहिलो होतो. आमची बाकीची मंडळी राहिली होती यायची. ह्या वर्षी तरी व्यवस्थित दर्शन झालं. गेल्या वर्षी तर नुसती रेटा रेटी. हा. गेल्या वर्षी डकलू डकलू बाहेर काढलं होतं का? ह्या वर्षी ठीक होतं.
काय मोबाईल पप्पांकडे आहे. कुठे आहेत पप्पा?
मामाच्या पाया पडा.
तुमचा. मागच्या वेळेस ते दगड उचलत होते.
आपण संध्याकाळचं जातो बाई.
सर्व भाविकांना विनंती, आपण दर्शन बारीनं दर्शनासाठी यायचं. बरोबर 5 वाजता आरती या ठिकाणी होईल. पालखी निघेल बरोबर 5 वाजता. भाविक मंडळी, आपण याची नोंद घ्या.
ते नाही उचलत त्याला.
कामातली
मुंजाबा मुंजाबाबा.
मुंजाबा मंदिर.
कृपया येथे नारळ फोडावे. लोक किती नारळ फोडून फोडून घेतात.
अहो, होमात पण टाकतात हाय की नाही ग? होमात पण टाकतात हाय की नाही नारळ? ते म्हणते इथं फोडायचं होता.
आपल्याकडून घेतलं होतं, मग पाहिजे नाही तर पुढं जातो विकायला.
हा हा.
हे बाबा दरवर्षी रांगोळी काढते. तर हे बाबा आहे ना, दरवर्षी इथं रंगोली काढतात बरं का. संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, परत यमाई देवी जी आहे ना, त्या देवीचा स्वामी समर्थ. तर बाबा दरवर्षी इथं रंगोली काढतात आणि 3 वर्ष झाले यूट्यूबवर पण त्यांचे व्हिडिओ आहेत जे टाकलेले पण आहे याच्यामध्ये. आम्ही दरवर्षी येतो यमाईला ना, तर बाबा दरवर्षी इथं रंगोली काढत असतात.
ते त्याच्यावर काढलं म्हणजे झालं.
अच्छा, आपण इथून निघणार आहे. चलते.
मगाशीच घ्यायला लागलं.
हा ना, आपण इकडून इकडं
वासराचं
खरेदी करायला. चला आता. कुठे गेले काय ना आपली मंडळी? जायचं काय मार्केटला? दोन्ही गुन्हा कर. चल.
चला.
जिकडं तिकडं बघावं ती नारायणपेठ आणि ती इंस्टाग्राम viral घालायची लाज वाटायला लागली आता. दिवाळी तर पण मी तर म्हणते बरेच जण तेच असणार माहिती का.
पूर्ण रस्ता आहे का?
इकडून आहे बाई, इकडचं नाही माहिती. मुंजा, हा हे मुंजाळवाडीला निघतोय.
कच्चा असेल.
चप्पल घ्यायची का ग? चप्पल घ्यायची का?
नको, आणली आज त्यांनी मला त्या दिवशी असली.
कसली असलीच
बरी वाटते.
आपण.
20 रुपये, आरसा 20 रुपये, कंगवा 20 रुपये, यापैकी कोणत्याही 5 वस्तू घ्या 100 रुपये. चला नमस्कार. आवाज सेल्स आहे. कुठलीही आयटम घ्या, फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. चला, वाढत्या महागाईच्या काळात भरपूर पैशाची रुपये, रवी 20 रुपये, चारा 20 रुपये, यापैकी भरपूर पैशाची बचत करा. चला, खरेदी करा. 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
हा ना, करायचे नाश्ता.
कुत्र.
बघितलं ना, ते पण बघितलं पांढरं. नाश्ता करायचे का? ती तिकडे वाट बघते.
100 रुपये, कोणतीही खेळणी घ्या, 100 रुपये.
चलो.
गळ्यातलं घ्यायचे का एखादं?
पुरे असलं असं जत्रातलं घे घालते का?
चला काय नाही. आजी काय घेती? आजोली.
कुठे आहे अजून आहे कुठे आहे? काय करत त्याचं आई घरी मस्त आलाय त्यांना.
आत्यांनी घेतली अजून.
बी मोजायला लागते आत्याला.
तुम्ही काय फिरायला फिरायला गेलते काय?
काय ग?
इकडे द्या 200 वाली चप्पल 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. द्या 100 100 100. 200 वाली चप्पल 100 रुपयाला इकडे.
प्लॅस्टिकचे आहेत.
द्या 200 वाली चप्पल 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. द्या 100 100 100. 200 वाली चप्पल 100 रुपयाला इकडे.
टॉप घ्यायचंय.
स्नेहल, तुला आवडतो का बघ एखादा
द्या 200 वाली चप्पल 100
काय?
तो.
रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
अशा का पोरी बघा नाही आता.
ड्रेस घेऊन ते टिकत नाही आता. सेल मधला ड्रेस घेऊ.
घ्यायचं. पाळणा नाही का इथं?